नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज करडईची भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. करडईची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. एक जुडी करडईचे पानं तोडून स्वच्छ धुवून घेतले, आता चिरून घेऊ. एक किसलेला कांदा, एक किसलेला टोमॅटो, सात आठ लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्या, अर्धा चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, दोन चमचे बारीक केलेले शेंगदाणे, दोन पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त. कढई तापायला ठेवली, दोन पळ्या तेल टाकलं, जिरे टाकले, लसूण टाकला, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, सर्व वस्तू परतून घेतल्या. चिरलेली भाजी टाकायची. भाजी आणि परतून घेतलेलं मिश्रण एकजीव करून घेतलं. मीठ टाकलं. भाजी पाच मिनिटासाठी झाकून ठेवायची. गॅस मध्यम करायचा. पाच मिनिट झाले, भाजी आपली शिजलेली आहे. बारीक केलेले शेंगदाणे टाकले. आपली भाजी तयार झाली. करडईच्या भाजीची डिश तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.